नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? टिंबटिंब आणि बी एच यू यांनी, बी एच यू म्हणजे काय, बनारस हिंदू युनिव्हर्सिटी यांनी संशोधनाला चालना देण्यासाठी सामंजस्य करारावरती स्वाक्षरी केलेली आहे. तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नेपाळ आणि बनारस हिंदू विद्यापीठाने संशोधनाला चालना देण्यासाठी सामंजस्य करारावरती स्वाक्षरी केलेली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो, अलीकडेच मन्याची वाडी हे कोणत्या राज्यातील पहिले सोलार व्हिलेज म्हणून या ठिकाणी लॉन्च करण्यात आलं, डिक्लेअर करण्यात आलं आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपलं राज्य maharashtra राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर maharashtra राज्यातील सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील मन्याची वाडी हे गाव maharashtraतील पहिले सोलार विलेज या ठिकाणी ठरलेलं आहे. एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. पंतप्रधान सूर्य घर मुफ्त बिजली योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सुरू केलेली आहे. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला विचारली जाऊ शकते. या ठिकाणी कशाबद्दल बोलण्यात आलं, maharashtra राज्यातील पहिले सोलार विलेज. अशाच प्रकारे maharashtra राज्यातील जे काही प्रथम प्रथम या ठिकाणी गावं ठरलेले आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. ही जी काही स्लाइड आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे, लिहून घ्या. पहिले फुलपाखरांचे गाव पारपोली सावंतवाडी सिंधुदुर्ग या ठिकाणी. पहिले पुस्तकांचे गाव भिलार महाबळेश्वर सातारा या ठिकाणी. पहिले मधाचे गाव मांघर महाबळेश्वर सातारा या ठिकाणी. पहिले कॅशलेस गाव घसई मारवाड ठाणे या ठिकाणी. पहिले फळाचे गाव धुमाळवाडी फलटण सातारा या ठिकाणी. पहिले कवितांचे गाव उभादांडा वेंगुर्ला सिंधुदुर्ग या ठिकाणी. पहिले डिजिटल गाव हरिसाल नावाचं धारणी अमरावती या ठिकाणी. आणि पहिले सौरग्राम मान्याची वाडी किंवा मन्याची वाडी हे आहे या ठिकाणी सातारामध्ये. क्लिअर? या गोष्टी लक्षात आल्या. आता पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा विचारला जाऊ शकतो, स्टार मार्क करून ठेवून घ्या. भारतीय तटरक्षक दल इंडियन कोस्टल गार्ड याचे नवीन डीजी, डीजी म्हणजे डिरेक्टर जनरल, मराठीमध्ये म्हणता येईल महासंचालक, नवीन डीजी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, यस परमेश असं त्यांचं नाव आहे. मग जर तुम्हाला असं विचारलं हे जे काही यस परमेश आहेत हे कितवे नवीन महासंचालक बनले आहेत भारतीय तटरक्षक दलाचे, तर सव्वीसाव्या क्रमांकाचे. या अगोदरचे कोण होते पंचवीसाव्या क्रमांकाचे, तर भारतीय तटरक्षक दलाचे पंचवीसाव्या क्रमांकाचे महासंचालक होते आपले राकेश पाल, यांचं या ठिकाणी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालेलं आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी नवीन महासंचालक बनले आहेत सव्वीसाव्या क्रमांकाचे, ज्यांचं नाव आहे एस परमेश. प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, या ठिकाणी अजून एक निधन वार्ता आहे. माजी लष्कर प्रमुख जनरल सुंदरराजन पद्मनाभन यांचं देखील निधन झालेलं आहे. प्रश्न आहे महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल, तर लगेच लेटेस्ट नवनवीन नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या, बी एस एफचे अतिरिक्त महासंचालक बनले दलजीत सिंग चौधरी. आशियाई क्रिकेट परिषदेचे नवीन अध्यक्ष बनले आहेत मोहसिन नकवी. भारत अमेरिका अंतराळ स्थानक मोहिमेसाठी मुख्य अंतराळवीर म्हणून शुभांशु शुक्ला यांची निवड करण्यात आली. फाईड इंडिया झोनचे अध्यक्ष बनले संजय कपूर. maharashtra चे मुख्य वन संरक्षक बनलेले आहेत शोमिता बिश्वास. maharashtra च्या पोलीस महासंचालक आहेत रश्मी शुक्ला. maharashtra चे मुख्य महिला सचिव बनलेले आहेत या ठिकाणी Sujata Saunik. Film and television institute of इंडियाचे नवीन संचालक बनले आहेत पुण्याचे धीरज सिंग. एम सी एक्सचे एम डी आणि सी ई ओ बनले आहेत प्रवीणा राय. केंद्रीय गृह सचिव बनले आहेत गोविंद मोहन. अंमलबजावणी संचालनालय ज्याला आपण ईडी म्हणतो त्याचे नवीन डिरेक्टर बनले आहेत राहुल नवीन. आणि भारतीय तटरक्षक दलाचे नवीन महासंचालक बनले आहेत सव्वीसाव्या क्रमांकाचे एस परमेश असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, भारतीय वायुसेना आणि भारतीय सैन्य यांनी क्रिटिकल ट्रॉमा केअर क्यूबचे पहिले पॅराड्रॉप ऑपरेशन केलेले आहे. तर हे क्रिटिकल ट्रॉमा केअर क्यूब कोणत्या प्रकल्पाअंतर्गत बांधला गेलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर भीष्म, म्हणजेच काय प्रोजेक्ट भीष्म. तर प्रोजेक्ट भीष्म या प्रकल्पाअंतर्गत क्रिटिकल ट्रॉमा केअर क्यूब बांधण्यात आलेला आहे. कोणा कोणाच्या ऑपरेशनच्या द्वारे? भारतीय वायुसेना आणि भारतीय सैन्य. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. प्रोजेक्ट भीष्म याच्यामध्ये ही जी काही स्पेलिंग आहे B H I S H M याचा फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो. लिहून घ्या, भारत हेल्थ इनिशिएटिव्ह फॉर सहयोग हित अँड मैत्री अशा प्रकारचा फुल फॉर्म आहे. पुढचा प्रश्न, दरवर्षी भारतीय अक्षय ऊर्जा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर कालच आपण साजरा केला आहे. दरवर्षी वीस ऑगस्टला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण भारतीय अक्षय ऊर्जा दिवस म्हणून साजरा करतो. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. अक्षय ऊर्जा हा दिवस अक्षय ऊर्जा संक्रमणासाठी भारताची वचनबद्धता प्रदर्शित करण्याची संधी देतो. दरवर्षी वीस ऑगस्ट रोजी अक्षय ऊर्जा दिवस हा अक्षय ऊर्जा स्रोताचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी आणि भारताने त्यामध्ये प्रगती करण्यासाठी केलेल्या प्रगतीवरती प्रकाश टाकण्यासाठी साजरा केला जातो. जर तुम्हाला असं विचारलं पहिला भारतीय अक्षय ऊर्जा दिवस केव्हा साजरा करण्यात आला, तर दोन हजार चार मध्ये. ही गोष्ट बिलकुल विसरायची नाही. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. लगेच आपण काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या, एक ऑगस्ट भरपूर महत्त्वाचे दिवस आहेत. राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह. सहा ऑगस्ट हिरोशिमा दिवस. सात ऑगस्ट राष्ट्रीय हातमाग दिवस आणि भालाफेक दिवस. आठ ऑगस्ट भारत छोडो आंदोलन दिवस. नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस. दहा ऑगस्ट जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस. बारा ऑगस्ट आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस. तेरा ऑगस्ट जागतिक अवयवदान दिवस. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला आपण अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत आपल्या प्यारा भारताचा. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस. वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस. सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. मुख्यमंत्री मैया सन्मान योजना कोणत्या राज्याने लॉन्च केलेली आहे? मुख्यमंत्री मैया, मैया म्हणजेच या ठिकाणी आई म्हणता येईल, माया म्हणता येईल, या ठिकाणी बहीण किंवा महिला म्हणता येईल, काही हरकत नाही, त्यांच्याबद्दलची ही योजना आहे. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, झारखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर झारखंड राज्य सरकारने मुख्यमंत्री मैया सन्मान योजना लॉन्च केलेली आहे. याच्यामार्फत काय होणार आहे तर या योजनेच्या अंतर्गत वय वर्ष एकवीस ते वय वर्ष पन्नास या वर्ष वयोगटातील महिलांना दरमहा एक हजार रुपये म्हणजेच वार्षिक बारा हजार रुपये या ठिकाणी आर्थिक सहाय्य प्रदान करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री मैया सन्मान योजनेच्या अंतर्गत लॉन्च केली आहे झारखंडने, ज्या राज्याची स्थापना पंधरा नोव्हेंबर दोन हजार साली झाली. मुख्यमंत्री आहेत हेमंत सोरेन, राज्यपाल आहेत संतोष कुमार गंगवार आणि राजधानी आहे रांची. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बेटला, हजारीबाग आणि डालमा आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत मॅथॉन, चंदील आणि पंचेट. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. कोणते राज्य सप्टेंबरपर्यंत maharashtra आणि मध्य प्रदेशातून पाच रॉयल बंगाल टायगर आणणार आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. याच्या मागचा पर्पज काय आहे तर या ठिकाणी जे काही मोठे वाघीण असतात किंवा मांजरी म्हटलं जातं त्यांना, त्यांची संख्या वाढवणे एवढाच याच्या मागचा मेन पर्पज आहे. हे जे काही टोटल पाच रॉयल बंगाल टायगर असणार आहेत याच्यामधील तीन वाघांना संबलपूर येथील डेब्रीगड वन्यजीव अभयारण्यामध्ये सोडण्यात येणार आहे आणि दोन मयूरभंज येथील सिमिलीपाल व्याघ्र प्रकल्पामध्ये सोडण्यात येणार आहेत. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पर्याय क्रमांक सी, ओडिसा हे राज्य maharashtra आणि मध्य प्रदेशातून पाच या ठिकाणी वाघ किंवा टायगर आणणार आहे त्या राज्याच्या अंतर्गत. क्लिअर? ओडिसा हे असं राज्य करणार आहे. ओडिसा ज्या राज्याची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे छत्तीसला झाली, मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत रघुवर दास आणि राजधानी आहे भुवनेश्वर. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन आणि चार महत्त्वाचे धरण आहेत हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पुढचा प्रश्न, कोणत्या I I टीने I I टीच्या संशोधन आणि उद्योजकता पार्कमध्ये प्रगत ड्रोन उत्कृष्टता केंद्र स्थापन करण्यासाठी I G ड्रोनसोबत सामंजस्य करार केलेला आहे? तर पर्याय क्रमांक B I I T Bhubaneswar हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहा, लक्षात घ्या, याच्या मागचा उद्देश काय आहे तर केंद्र आपत्ती व्यवस्थापन संशोधन आणि विकासावरती भर देणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. तर I I T भुवनेश्वरने काय केलेलं आहे तर I I टीच्या संशोधन आणि उद्योजकता पार्कमध्ये प्रगत ड्रोन उत्कृष्टता केंद्र स्थापन करण्यासाठी I G ड्रोनसोबत सामंजस्य करार केलेला आहे. लगेच आपण काय करूया, लेटेस्ट जे काय I I T बद्दलच्या न्यूज आहेत त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. लिहून घ्या, रिलायन्स जिओ आणि I I T Bombay Bharat G P T launch करण्यासाठी या ठिकाणी करार केलेला आहे. I I T गुवाहाटीने चहा कारखान्याच्या कचऱ्यापासून औषधी आणि खाद्यपदार्थ तयार केलेले आहेत. I I T जोधपूरच्या शास्त्रज्ञांनी चांगल्या हवेच्या गुणवत्तेसाठी कोड उपकरण डेव्हलप केलेलं आहे. I I T Madras cyber security lab सुरू करण्यासाठी I D B I बँकेसोबत भागीदारी करत आहे. सिक्स जी मानकीकरण कनेक्टिव्हिटीला चालना देण्यासाठी सी डॉटने I I T Roorkee आणि मंडीसोबत भागीदारी केलेली आहे. आणि शेवटचं लिहून घ्या, I I T कानपूरने ड्रोन स्टार्टअपला चालना देण्यासाठी उडान कार्यक्रम सुरू केलेला आहे. आणि I I T धारवाडने नाविन्यपूर्ण फायर रेस्क्यू ड्रोनचे अनावरण केलेले आहे. पुढचा प्रश्न, कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी शेतकऱ्यांच्या संवादासाठी कोणत्या नावाने कार्यक्रम सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए, जसं मन की बात होतं तसं हे किसान की बात अशा प्रकारचा हा प्रोग्राम आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. या उपक्रमाचा उद्देश कृषी पद्धतींचे आधुनिकीकरण करणे, शेतकऱ्यांना नवीनतम वैज्ञानिक ज्ञानाचे सुसज्ज करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. हा कार्यक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लोकप्रिय रेडिओ कार्यक्रम मन की बात पासून प्रेरित आहे. आणि जर तुम्हाला असं विचारलं हे जे काही मन की बात आहे हा प्रोग्राम केव्हा लॉन्च करण्यात आला, तर तीन ऑक्टोबर दोन हजार चौदाला लॉन्च करण्यात आला होता. याच्या मागचा उद्दिष्ट काय होतं तर महिला, वृद्ध तसेच तरुणांसह भारतीय समाजातील विविध घटकांशी संलग्न करणे हा याच्या मागचा मेन पर्पज होता. पुढचा प्रश्न, पुढील म्हणजेच नेक्स्ट न्यू डिफेन्स सेक्रेटरी, पुढील नवीन संरक्षण सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, राजेश कुमार सिंह. कधी कधी ऑप्शनमध्ये राजेश कुमार असं देखील ऑप्शन दिसतो, तरी ते योग्य उत्तर असणार आहे. तर राजेश कुमार सिंह यांना या ठिकाणी नवीन संरक्षण सचिव म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर लगेच लेटेस्ट जे काही सेक्रेटरी बनलेले आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. सचिव कुठले? कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाचे सचिव बनले दीप्ती गौर मुखर्जी. गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयाचे सचिव बनले आहेत कटिथिला श्रीनिवासन.
अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाचे सचिव बनले चंद्रशेखर कुमार. एकतीस ऑगस्ट पासून या ठिकाणी राष्ट्रपतींचे सचिव असणारे दीप्ती उमाशंकर. तीस ऑगस्ट पासून कॅबिनेट सचिव असणारे टी व्ही सोमनाथन. बावीस ऑगस्ट पासून गृह सचिव असणारे गोविंद मोहन आणि परराष्ट्र सचिव म्हणून विक्रम मिस्री यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, ऑस्ट्रियन ग्रँड प्रिक्स जी की मोटारसायकल रेसिंग आहे. कधी आपलं काय होतं कन्फ्युजन, ग्रँड प्रिक्स म्हटलं की आपल्याला असं वाटतं की फोर व्हीलरची ही रेसिंग आहे. क्लिअर, याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं. ऑस्ट्रियन ग्रँड प्रिक्स जी की एक मोटारसायकल रेसिंग चॅम्पियनशिप आहे ती कोणी जिंकलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी फ्रान्सिस्को बगनाया असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपटाचा पुरस्कार मिळालेला आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गुलमोहर असं त्या चित्रपटाचं नाव आहे. त्या चित्रपटाला या ठिकाणी सत्तराव्या नॅशनल फिल्म अवॉर्डमध्ये राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपटाचा पुरस्कार मिळालेला आहे. जर तुम्हाला असं विचारलं याच सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा पुरस्कार कोणाला मिळाला तर वाळवी या चित्रपटाला. शेवटचा प्रश्न, कोणत्या बँकेने विजाच्या भागीदारीमध्ये प्राइमस क्रेडिट कार्ड सुरू केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए ॲक्सिस बँक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ॲक्सिस बँक आणि विजा यांच्या भागीदारीमध्ये ॲक्सिस प्राइमस क्रेडिट कार्ड यांनी लॉन्च केलेलं आहे. सर्व गोष्टी लक्षात आल्या. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, खालीलपैकी कोणाची भारताच्या कनिष्ठ पुरुष हॉकी संघाचे मुख्य प्रशिक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? हरमनप्रीत सिंग, कृष्ण पाठक, धनराज पिल्ले की पी आर श्रीजेश? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा असणार आहे.